आ, सर कालांगूटचे आमदार मयकल लोबो हांनी काल एक स्टेटमेंट दिला आणि ताणे म्हटलं की आपण जर आपल्या कालंगूटच्या लोकांनी रिजेक्ट केला मांद्रे कॉन्स्टिट्युशन आपण इलेक्शन कॉन्टेस्ट करतो तीन फाटी ते स्टॉप जाता कोण काळूटच्या लोकांनी तो तो आधी फुटेच उलय तुम्ही आधी पुढेच क्वेश्चन घालता

सेम वे फे मागण्या गेलं कालपूर कस कस परिणाम तुमकां तरी तू तुमकां कितें दिसता म्हाका म्हाका खूब दिसता पूण पण कितें कितें उलयतलो हांव तेच मनीस मनीसी काल ममदेस आमदार जीत एक स्टेटमेंट केलो की आता मलंगू सोपयली आणि आता अ कितें सोपोपी जी तारोल करा ही आताच खबर कवली कालागूट सोपयला म्हणून हा काहीशी तारोळकर पर्सनली ओको ना आणि पर्सनली तिकडे पोक फक्त फोटवांचे पण जर तू त्या तो म्हणता कालागोट सोपवली इतले तेम तो कित्याक रावलो हे उलोवपाक तो नासलो एसेंब्लीन कित्याक काडूंक ना ताणें कालागूट सोंपयली म्हणून मायकलाक हे तुम्ही जिता किंचार एम एल ए आणि सरपंच दोघे जण एक बरे कळंगुटीचे काम करतात सडनली हा असं निर्णय घेऊ नको मग ना म्हणून वयता व म्हणून कोता सांगू ना आणि मला आठ दीस झाले आता चार व पाच दीस झाले व आठ दीस झाले तर ना कि आम्ही ॲक्च्युली काल आम्ही ट्युरिझम मिनिस्टर घेऊन विचार वचपाचे आले पण ट्युरिझम मिनिस्टर इमिजिएटली आणि ही व्हायचं पडलं तर त्या स्वतः का ना आणि मायकलूय पावना बिकॉज तो लेट पावलो खूप बाहेर गेलो तो साडे एक अंक पावलो तीन अंक पावलो म्हाका दिसता आणि त्या वाच ते कॉम्बिनेशन जाऊ ना ते कित्याक मिनिस्टर बाहेर गेलो इन वन वर्ड सपोज मायकल मांद्रा गेलो अथवा ना गेलो तरी कलांगूट कस वडा परिणाम जावचो ना तुम्ही म्हणा न्हू नीमे कोण निवडून हाता लोक येस yes. जाय yes, yes. लोकांलांगूट कोण आमदार जावं जो ते लोक थारायता था। आम्ही कशेंच थारायना था। आम्ही काम करता मायकल काम करता और जोजफ काम करता और आग्नेल काम करता आम्ही काम करता डिसिजन लोक

वीच वील इफेक्ट द डेवलपमेंट ऑफ माय विलेज आयज आम्ही आमकां खूप यू हॅव अ फ्री हँड टू डू डेव्हलपमेंट इन माय विलेज अँड देर इज अ लॉड ऑफ डेवलपमेंट टेकिंग इन अवर प्लेस वेर यू आर अवेअर ऑफ इट आयज आयोजी मार्केट कॉम्प्लेक्स करता बस बसस्टँड रायट ट्रेंड्स कंपनी ऑफ टाटा ट्रेंड त्यांना हायले एमएलए सांगले त्यांना एम एल एक सांगले आम्ही अशे करता तो म्हणाला पुढे वचा आमी हा एक इन्स्पेक्शन केला बोडक्याडाशीर वन वे करून देतात ते मागीर प्रोयंसा जंक्शन काम चलता पंचायत कम्युनिटी सेंटर बांधला मागीर एम आर एफ शेड बांधल्या हे आता किती करता आम्ही सगळे पार्टे लागी घेतल्या आणि हे पार्टी आमकां हेल्प करता आता चर्ची फुडल्या आम्ही फुटपाथ घालतात पंचायतीचे पैसे पण गव्हर्नमेंटचं हेल्थ ना जाल्यार आम्ही करूक पावचे ना आसले न्हू म्हणजे yeah. टेक्निकल सेंक्शन ऑर इन अदर वर्ड्स लोकल एम एल एन्स लोकल पंचायत गोईंग हँड इन हँड फॉर डेव्हलपमेंट से दॅट्स वॉट अर्लियर वॉट एज हॅपन वी शूड कीप इट बाय द सायड आता आम्ही डेव्हलपमेंट करूक जाव असं की कालागुट खरेंच डेव्हलपमेंट जावं जाय आता तुका ते आनी एक सांगता कालागुटा सगळे बोबू मारता ई चेडू आहा हे आहा ते आहा तुम्ही कितें केलां कालांगूटच्या लोकांक जो तर आपापल्याच्या हॉटेलां भाड्याक ना ओर आपणाचे कन्स्ट्रक हे भाड्याक दिना हे तिसरे मनीस हा येुपीचे बा आता तो पण आता हा साईड मारू वस्तना तो हो आता युपीचं मनीस येईल भाड्याक दिला कॅथलिकां भाड्याक दिला त्याने हे आता सबलेट सी धीस इज वॉट इज हॅपनिंग आता किती हा एम एल एचेरूच ब्लेम करूंक जायना ओर सरपंचूय ब्लेम करूंक जायना ओर आमकां कितलोच पावज आसा न्हू आमचो प्रश्न आसा की तीन वेळच्या आमदार दे आनी तुम बरोबर आसा यार सो सपोज एक नवो आमदार जर मेळ्ळो ताका परत सेटांत जावपाक टायम लागतलो देट बिकॉज कोणाक सेट करपाक टायम लागलो ना मात्र हांव सरपंच नासलो हांगा सरपंच दुसरो येगो तेन्ना तेणें काम केलें न्हू ओके तेट मिन्स कमी इफेक्ट जावचो ना कित्याक इफेक्ट जातलो कितें कोणूय जावं तो Ah, estoy cm yellow and cm yellow ¿qué le defend that no thank you thank you. Yes, sir. thank you thank yes,